काय वाटतंय, मनसेने महायुतीला पाठिंबा का दिला?
आमचे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जे मोदींचं काम आहे की मोदींच्या कामाला त्यांनी प्रतिसाद दिला, 370 कलम असेल आणि एवढ्या वर्षे श्रीरामांचं मंदिर झालं नाही अयोध्येत, ते मंदिर यांनी म्हणजे मोदींनी बांधलं. आणि आमच्या साहेबांनी जे राजसाहेबांनी जो निर्णय घेतला आहे ते परिपूर्ण घेतलेला आहे आणि बिनशर्ती पाठिंबा दिलेला आहे की आपल्या देशाला मोदी सारखे नेतृत्व लागणार आहे आणि मोदी नसेल तर हा महाराष्ट्र कमीत कमी 50 वर्ष मागे जाईल. आणि ज्या ठिकाणी त्यांनी 370 असेल, अयोध्येचं मंदिर असेल, असे अनेक उद्योग असेल किंवा कामगारांना आमच्या मित्रांनी आत्ताच सांगितलं की शेतकऱ्याच्या थेट अकाउंटला पैसे जातात, याचं पण कौतुक जर कोणी केलं असेल तर सर्वात पहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आमचे राजसाहेब ठाकरे यांनी केलं. त्यामुळे आम्ही यांना महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे की आढळराव दादांनी ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीपासून तर शहरातील सगळ्यांना निधी दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात आढळराव दादा हे 1 लाखाच्या फरकीने निवडून येईल. आम्ही महायुतीत तन धनाने काम करू अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.